नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि ब्लॉगिंगमधला माझा पहिला व्हिडिओ सकाळचा ऑफिसला निघालो आहे, तर बघूया. आवाज आहे मोठे. आजचा आपला पहिला दिवस आहे, बघूया आता आपण काय पहिल्या दिवसात घडतंय. कारण का पहिला व्हिडिओ आहे ब्लॉगिंगचा माझा. आयडीला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर कॉन्फिडन्स येईल जरा व्हिडिओ बनवायला पण. आपल्याला कोणतरी फॉलो करतोय किंवा आपल्या व्हिडिओ कोणाला तरी आवडत आहेत बघून, त्यांना व्हिडिओ बनवायला आणि व्हिडिओ टाकायचा जो यूट्यूबला आणि इंस्टाला कॉन्फिडन्स आहे तो येईल. बघायचंच आहे काय पण करून. काय करू, सिग्नल मोडू काय? चला मोडू, काय बोलण्यापेक्षा आपला मोडलेला बरा. चला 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 चला. तर काका लोक उभे असतात तर ते पलीकडच्या बाजूला. हे बघा, या सिग्नलला आपण एक थांबत नाही, कारण का सकाळी सकाळी कोण नसतो, पिवळाच पेटत असतो कायम, तर थांबायचा प्रश्नच येत नाही. आता साईड घेऊया, निघूया. उशीर झालाय. आता बरा आहे जरा, ऊन दिसतोय.
पावसाचा विषय काय सांगता येत नाही बाबा. पाऊस पेटलाय, पेटलाय पाऊस. आपण आलोय भाई, आलोय, आलोय या रोडला. काय भरोसा नाही, या रोडला चिखल भरपूर आहे. आता मी तुम्हाला सांगतो ब्लॉग बनवण्याचं खरं कारण. इन्स्टाला मी एका भावाचा व्हिडिओ बघतो, तर व्हिडिओ आवडतात, फनी असतात. कधी कधी खूपच म्हणजे असा बोर असेल ना माणूस तर बघू शकतो. इन्स्टा ID मी तुम्हाला बायोमध्ये टाकतो त्याचा, जाऊन पण बघू शकता. त्याच्या व्हिडिओ पण याच रोडचे आहेत ऑलमोस्ट. त्याच्याशी मी बोललो, त्याने मला सपोर्ट केला थोडा की बाबा कर चालू, काय नाही, पहिला पहिला वाटेल तुला. बस एक सपोर्ट दिला त्याने, कर म्हणून आज पहिला ब्लॉग घेऊन आलो आहे सकाळी. हळूहळू हळूहळू तुमचाही सपोर्ट द्या, फॉलो करा चॅनलला, IDला. ते जाम गर्दी असते ऑटोवाल्यांची स्कूल असल्यामुळे. स्कूलला झाला पालक कमी, ऑटोवाले जास्त येतात सोडायला. काका काय यांना जायचं नाही वाटतं. आई ग. रुपारेल ग्रुप्स. त्या भावाच्या सगळ्या याच रोडच्या आहेत व्हिडिओ. इन्स्पिरेशन आहे तो बघायला गेलं तर, कारण का त्याच्या व्हिडिओ आवडतात बघायला, ठीक आहे, चांगले आहेत व्हिडिओ.
सपोर्ट सिस्टम असेल तर माणूस काही करू शकतो. मेहनत स्वतःला करायची आहे, फक्त एक सपोर्ट हवा. चला, इथे कोण थांबत नाही सिग्नलला. उडवला तर उडवला, गेला तो वाचला. याच रोड वरून जायचं आपल्याला रोज. बघू आता रोज काय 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 घडतंय. खायला समजत नाही काय, पहिला दिवस आहे. काका एकदम टेन्शनमध्ये उभे आहेत. आणि नवरात्राचा तिसरा दिवस आई, जय माता दी. सामान लोड आहे. भाई, सलमान खान होता डोक्यावर हात फिरवत, आपण निघालो तिथून. ही 15 झाले, 15, 5 मिनिटात पोचायचं आहे. जायला लेट मार्क लागेल लवकर. आईला 3 दिवस लवकर गेलो. आज साला लेट मार्क लागायचे दिवस लवकर आला जवळ. आईला दर 4 दिवसांनी लेट होतो. हा बघ, काका पाणी उडवतोय. आईची गटगट. या साईडला आज आहे साईडला. आईला पाऊस नाही पडला तरी कुठून पाणी येतो काय माहिती. हो, चला बाजू द्या, बाजू द्या, बाजू द्या, बाजू द्या, बाजू द्या, बाजू द्या, साईड द्या. ड्रायव्हर वॉन्टेड आहे बाबा याच्या गाडीचा. चला.
दादा जात नाही भाई, जाऊ तरी दे. चला चला, कसला ढाक झालाय बघा, ढग बघा, ढग बघा कसला झालाय रावण. मला वाटतं का ऑफिसमध्ये पोचल्या पोचल्या पाऊस पडतोय की काय. नाही रे भाई, हा पडायला लागला, पाऊस पडायला लागला मित्रांनो. मरा मरा आता, चला लवकर ब्रिज खाली. त्या गावात नाही तर भिजणार आपण. पावसाचा काय कारण आहे, दळभद्री पाऊस आहे, दळभद्री. त्या आईला एवढा वेळ ऊन होता, कुठून आला काय माहिती, ही जोरातच आलाय भाई. त्या मित्राची फटाक्यांची गाडी बघा, त्याला मी फॉलो करतो. दिसते का तुम्हाला फटाक्यांची गाडी? पावसात फटाके बघत बसलो ना भाई, भिजणार. निघूया कडकडने. त्याचा पण आपल्याला ब्रिज खाली पोचायचं आहे. त्या पावसातच पोहोचणार त्या ब्रिज खाली, बघू चला. त्या गावात मोबाईल भिजल ना भाई, मोबाईल मोबाईल ते आता भिजू दे, थोडासा भिजल. घेतलाय मी, शिवी आलेली तोंडात भावांनो. सध्या नाही देऊ शकत, पहिलाच दिवस आहे. लोक काय म्हणतील, याडच हव्या शिव्या देतो. काही गाड्या आहे, 150 रुपयाचा गाड्या आहे, पण तो भिजला तर गेला. नवीन घ्यायला लागेल 150 रुपयाचा. आलो बाबा ब्रिज खाली, आता चला आरामात, आता नाही भिजत आपण. काय ग, काय पाऊस आहे हा यार. शे. यायचंय तर सांगून पण येत नाही भाई. ब्रिजवर चढलो आणि पाऊस. नजीब तुझ्या आयला ब्रिज उतरल्या उतरल्या दुसरा ब्रिज आहे, खालून यायला भेटतो. कोण समजवेल त्या पावसाला. अरे इंद्रजीव अडकला तर असा पडेल ना, जीव काढेल लोकांचा. आणि टॅक्सीवाला काका काय करतोय, जाऊ देतोय का नाही देतोय काय माहिती.
गाईस, मित्रांनो, आपण आलो ऑफिसजवळ. भेटूया जमलं तर दुपारी उन्हातानाचा व्हिडिओ, जरा पाऊस नसेल तर. पोचलो आपण ऑफिसजवळ. चला करतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ID follow करा आणि प्रेम द्या. धन्यवाद. Thank you.